मोठे ना. हां, आता काय पेरला रे?
मका.
काय पेरला?
मका.
हां. आपण काय पेरतू? धान्य. हां. काय? हो. पाय ताई काय पिरते? पाय गौर पिरते ना, धान्य पिरते. आपण पावसाळ्यात पिरतो ना. हां, आता काय घेतला रे तिने?
नागली. सांगा.
हम्म. हम्म. काय पेरला ताईने? मोठ्याने बोलायचा बाळा. अरे वा. गहू. हं? माती टाकली त्याच्यावर. हां, काय टाकले?
माती.
माती. आता त्याच्यावर काय टाकल ताई रे?
माती.
माती टाकून झाल्यावर काय टाकल अजून?
पाणी.
पाणी टाकल्यावर काय होईल मग? धान्य उगल ना. आता आपण याला किती दिवसांनी पाहू? 7. किती?
7.
7 दिवसांनी आपण त्याला पाहू.
इकडं बघ.